आजच्या घडीला भारतातील यशस्वी उद्योजकांची जर यादी तयार करायची झाली तर या यादीमध्ये पहिलं नाव येईल मुकेश अंबानी. धीरूभाई अंबानी यांनी सुरू केलेल्या रिलायन्स उद्योग समूहाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जायचं काम मुकेश अंबानी यांनी केलेलं आहे. मुकेश अंबानी यांच्या जीवन प्रवासावर आणि रिलायन्स उद्योग समूहावर आजचा हा विशेष व्हिडिओ. नमस्कार, मी प्राध्यापक Sachin Wadekar, motivational speaker, corporate trainer आणि करिअर कन्सल्टंट, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या विशेष व्हिडिओत सहर्ष स्वागत करतो. एकोणीस एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न रोजी मुकेश अंबानी यांचा जन्म झाला. धीरूभाई अंबानी हे टेक्स्टाईल मार्केटमध्ये स्वतःचं नशीब आजमावत असताना त्यांनी टेक्स्टाईल मार्केटमधला हा व्यापार प्रचंड मोठ्या प्रमाणात भारतामध्ये विस्तारवला आणि हळूहळू वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षीच मुकेश अंबानी यांनी या व्यवसायामध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली. तत्कालीन अनेक लोकांनी मुकेश अंबानी हे वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी काम करतायत म्हटल्यावरती आश्चर्य व्यक्त केलं, परंतु धीरूभाई अंबानी यांनी जबाबदारीने अनेक कामं शिकवण्याचं कार्य हे मुकेश अंबानी यांना केलं. तत्कालीन अनेक व्यावसायिकांनी धीरूभाई अंबानी यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केला की भारतामध्ये कापड अत्यंत कमी किमतीमध्ये ते विकतायत, परदेशातून कापूस आणणे, त्याचा धागा तयार करणे, त्यातून कापड तयार करणे ही झाली नैसर्गिक प्रक्रिया, परंतु ह्या हेच कापड बनवण्यासाठी एक कृत्रिम प्रक्रिया सुद्धा केली जाते, ज्यातून पॉलिस्टरचं कापड असेल किंवा आपण सिंथेटिकचा कापड म्हणतो, अशा प्रकारचे कापड तयार केले जातात. धीरूभाई अंबानी त्या काळामध्ये कॉम्पिटिटरच्या रेटपेक्षा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कमी किमतीमध्ये हे कापड विकायचे. त्यामुळं अनेक साऱ्या त्यांच्या कॉम्पिटिटर्सनी सरकारी एजन्सीजकडे तक्रार केली की धीरूभाई अंबानी खूप कमी दरामध्ये मार्केटमध्ये कापड विकतायत, जे की योग्य नाही, कॉम्पिटिटरला त्यांना कॉम्पिटिशन करणं शक्य नाहीये. धीरूभाई अंबानीने त्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी तयार करून हा व्यवसाय डेव्हलप केलेला होता. त्यामुळे धीरूभाई अंबानी यांना टेक्स्टाईल किंग म्हणलं जायचं. एकदा धीरूभाई अंबानी परदेशात गेलेला असताना याच सरकारी एजन्सी ज्यांच्याकडे कंप्लेंट्स केल्या गेलेल्या होत्या त्या सरकारी एजन्सीज ह्या व्हिजिट करायला रिलायन्स उद्योग समूहात आल्या आणि त्यांनी कारणे दाखवा नोटीस ही रिलायन्स उद्योग समूहाला दिली. यामध्ये त्यांना विचारण्यात आलं की इतक्या कमी दरामध्ये ते जर कापड तयार करून विकत असतील तर हे चुकीचं आहे, कारण कॉम्पिटिटरला स्पर्धा करण्याची संधीच मिळत नाहीये. याच आलेल्या कमिटी समोर मुकेश अंबानी यांनी एक प्रेझेंटेशन दिलं. त्यांनी सांगितलं की जे सेक्शन थ्री वरून ही व्हिजिट करण्यात आलेली आहे या रिलायन्स उद्योग समूहामध्ये, ज्यामध्ये अर्थात लिहिलेलं आहे की स्पर्धा करत असताना उत्तम असे दर ठेवले पाहिजे जे कॉम्पिटिटरला सुद्धा फायदेशीर ठरतील आणि योग्य पद्धतीने मार्केटमध्ये तो मटेरियल दिला गेला पाहिजे. परंतु यासोबत एक सेक्शन नाईन्टी सुद्धा होतं, जे ज्यांनी व्हिजिट केले त्यांना हे मुकेश अंबानी यांनी वाचून दाखवलं, ज्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख होता की ज्यातून समाजाचा फायदा होणार आहे अशी जर स्पर्धा घडत असेल आणि त्यामध्ये एखाद्या उद्योग समूहाने कमी दरात एखादा प्रोडक्ट विकल्यावर जर समाजाचा फायदा होत असेल तर नक्कीच हरकत नाही.
आणि मुकेश अंबानी यांनी हाच पॉईंट तिथं उचलून धरला. धीरूभाई अंबानींच्या अनुपस्थितीत वकिलांच्या टीमला सोबत घेऊन मुकेश अंबानी यांनी खंबीरपणे हा पॉईंट मांडला आणि त्यांनी सांगितलं की यामुळे समाजाचा फायदा होणार आहे. त्यांनी एकदम सविस्तर पद्धतीने सांगितलं की भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालेला आहे. ही गोष्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरची. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत भारत देश हा प्रचंड गरिबीमध्ये होता. लोकांना परिधान करण्यासाठी उत्तम कपडे सुद्धा नव्हते आणि यावेळेस जर कमी किमतीमध्ये लोकांना कपडे मिळत असतील तर निश्चितपणे हा देशाचा आणि समाजाचा फायदा आहे. हा फायदा लक्षात घेता कॉम्पिटिटरनी जे आरोप केलेले ते चुकीचे आहेत. कॉम्पिटिटरनी सुद्धा आमच्या पद्धतीनेच मार्केटचा अभ्यास करून कमी दरामध्ये कापड हे मार्केटमध्ये विकलं पाहिजे हे मुकेश अंबानी यांनी ठणकावून मांडलं. हे ते समोरच्या आलेल्या कमिटीला तसेच पूर्ण टीमला पटलं आणि त्यांनी सुद्धा ते ऍक्सेप्ट केलं. धीरूभाई अंबानी यांना परत आल्यानंतर ही गोष्ट समजली आणि मुकेश अंबानीच्या केलेल्या कार्याचं कौतुक त्यांनी सर्व टीम समोर केलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ही गोष्ट घडलेली. एकोणीसशे पंच्याहत्तरला वयाच्या अवघ्या सतराव्या वर्षी मुकेश अंबानी यांना बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये घेतलं गेलेलं आहे. मुकेश अंबानी यांना सख्खा भाऊ आहे ज्याचं नाव आहे अनिल अंबानी. अनिल अंबानी यांचा सुद्धा समावेश या कंपनीमध्ये करण्यात आला. पुढील पाच वर्षामध्ये रिलायन्स उद्योग समूहाने अनेक साऱ्या व्यवसायांमध्ये आपलं नशीब आजमावलं. त्यातीलच एक व्यवसाय जो आजच्या घडीला प्रसिद्ध आहे तो म्हणजे रिफायनरी. कच्च्या तेलापासून वेगळे वेगळे ऑइल्स, केमिकल्स, पेट्रोल्स वगैरे तयार करणे हा त्यांचा मुख्य व्यवसाय. त्या काळामध्ये कच्चं तेल काढणे, कच्च्या तेलापासून पेट्रोल तयार करणे, कच्च्या तेलापासून डिझेल तयार करणे या सर्व गोष्टी रिलायन्स उद्योग समूहाकडनं केल्या जायच्या आणि याची पूर्णपणे जबाबदारी हळूहळू मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी यांच्याकडे देण्यात आली. मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी हे दोघंही भाऊ ज्यावेळेस हे काम करत होते त्याच काळामध्ये अनिल अंबानी यांचा वावर बॉलिवूडमध्ये वाढायला लागला. अनिल अंबानी यांचा वावर राजकारणी लोकांमध्ये सुद्धा वाढायला लागला. कदाचित हीच गोष्ट धीरूभाई अंबानी यांना पटत नव्हती. त्यांनी अनिल अंबानी यांना अनेकदा समजावण्याचा प्रयत्न केला की बॉलिवूडमधील काही लोकांपासून लांब राहा. अनिल अंबानींना वारंवार सूचना देऊन सुद्धा अनिल अंबानी यांनी त्या गोष्टी मनावर घेतल्या नाही आणि बॉलिवूड पार्ट्यांमध्ये जाणं सुरूच ठेवलं. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास टीना मुनीम, तत्कालीन प्रसिद्ध नायिका, या प्रसिद्ध नायिकेच्या प्रेमामध्ये अनिल अंबानी पडले आणि त्यांनी ठरवलं की मी तर लग्न करेल तर हिच्याशीच करेल. घरातून प्रचंड विरोध झाला. घरामध्ये बॉलिवूड कलाकार किंवा बॉलिवूडमध्ये काम करणारी मुलगी नको असं धीरूभाई अंबानी यांनी ठणकावून सांगितलं. परंतु अनिल अंबानी हे त्यांच्या निर्णयावर ठाम होते. मी लग्न करेल तर टीना मुनीमशीच करेल, अन्यथा मी घर सोडून जातो. घर तुटायला नको म्हणून कोकिलाबेन आणि धीरूभाई अंबानी यांनी अनिल अंबानी यांचा निर्णय ऍक्सेप्ट केला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी अनिल अंबानी यांचं लग्न झालं. त्याच्याच विरुद्ध दिशेने जर मुकेश अंबानी यांना पाहिलं तर आई वडिलांनी पाहिलेली मुलगी मुकेश अंबानी यांनी पसंत केली आणि तिच्यावर लग्न केलं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडत असताना मुकेश अंबानींनी घरच्यांचे निर्णय ऐकल्यामुळे, मुकेश अंबानी मोठे असल्यामुळे कंपन्यांमध्ये वारंवार मुकेश अंबानी यांचे सर्व निर्णय ऐकले जायचे. मुकेश अंबानींना अनिल अंबानींपेक्षा थोडेसे जास्त अधिकार दिले गेले.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पर्यंत टेलिकॉम सेक्टरमध्ये प्रगती व्हायला लागली आणि रिलायन्स कम्युनिकेशनची जबाबदारी ही सुरुवातीला मुकेश अंबानी यांच्याकडे दिली गेली. रिलायन्स कम्युनिकेशनचा व्याप जसा वाढायला लागला, मार्केटमध्ये सर्वात जास्त मोबाईल फोन्स आणि नेटवर्किंगमध्ये बी एस एन एल नंतर रिलायन्स कम्युनिकेशनचं नाव घेतलं जाऊ लागलं. हळूहळू अनेक कंपन्यांची एंट्री याच्यामध्ये झाली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. दोन हजार साल उजाडल्यानंतर पुढे जाऊन एअरटेल असेल, पुढच्या काळामध्ये वोडाफोन असेल, आयडिया असेल, बी एस एन एल असेल, अशा अनेक कंपन्या यामध्ये आल्या. तोपर्यंत रिलायन्स कम्युनिकेशन स्वतःला सेट करण्याचं काम यात करत होतं आणि मुकेश अंबानीने याची सुरुवातीला सुरुवात केलेली होती. दोन हजार दोन साली धीरूभाई अंबानी यांचं निधन झालं आणि या निधनानंतर या देशातील दोन भावांमध्ये वाटणी होईल का, कंपनी डिवाइड होईल का याच्या चर्चा सुरू झाल्या. अनेक साऱ्या टीव्ही चॅनल्सला हे दाखवलं जाऊ लागलं. त्या काळामध्ये असंही म्हणलं जाऊ लागलं की मुकेश अंबानी कदाचित पूर्ण व्यवसाय स्वतःकडे ठेवतील, परंतु ही स्पर्धा वाढतच गेली आणि कंपन्यांमध्ये निर्णय कुणी घ्यायचे यावरून शेवटी आईच्या सांगण्यावरून दोन भावांनी ह्या हा पूर्ण रिलायन्स उद्योग समूह हा दोघांमध्ये वाटून घेतला. रिलायन्सची जी काही ऑइलच्या रिफायनरीज होत्या, गॅसेस वगैरे जिथे तयार केले जायचे, तो पूर्ण व्यवसाय जो आहे तो मुकेश अंबानी यांना देण्यात आला. रिलायन्स एंटरटेनमेंट, रिलायन्स टेलिकॉम हे जे इनोव्हेटिव्ह क्रिएटिव्ह व्यवसाय होते ज्याला मार्केटमध्ये डिमांड होते, एकविसव्या शतकामध्ये यातून प्रचंड पैसा येऊ शकतो असं म्हटलं जायचं, हे सगळे व्यवसाय अनिल अंबानी यांना देण्यात आले. मुकेश अंबानींना हे व्यवसाय मिळून सुद्धा मुकेश अंबानींनी हार मानली नाही. या दोघांमध्ये एक महत्वाची गोष्ट, एक करार साईन करण्यात आलेला होता. एक करारावरती दोघांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या होत्या. तो करार म्हणजे नो कॉम्पिटिशन अग्रीमेंट होता. या नो कॉम्पिटिशन अग्रीमेंट प्रमाणे मुकेश अंबानी यांच्या व्यवसायामध्ये अनिल अंबानी येणार नाहीत आणि अनिल अंबानी यांच्या व्यवसायात मुकेश अंबानी येणार नाहीत. आपल्या सर्वांना मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे टेलिकॉम सेक्टरमध्ये मुकेश अंबानी यांना प्रचंड रस होता आणि मुळात रिलायन्स कम्युनिकेशन जे सध्याच्या घडीला अनिल अंबानी यांच्याकडे होतं त्याची सुरुवात ही मुकेश अंबानी यांनी केलेली होती. तरीही हार न मानता मुकेश अंबानी यांनी ऑइल रिफायनरीवरती काम करण्यास सुरुवात केली. गुजरातमधील जामनगर येथे ऑइल रिफायनरीसाठी जास्तीचा प्रदेश त्यांनी स्वतःकडे घेतला, ती जागा डेव्हलप केली. सुरुवातीच्या काळात कच्च्या तेलापासून पेट्रोल आणि डिझेल बनवलं जायचं. मुकेश अंबानी यांनी त्याच्यामध्ये काही बदल केले. सर्वात पहिला बदल म्हणजे काय, कच्च्या तेलापासून पेट्रोल आणि डिझेल बनवल्यावरती प्रॉफिट मार्जिन हे फक्त पाच टक्के होतं, पण त्याच कच्च्या तेलापासून जर इतर पेट्रोकेमिकल्स बनवले तर त्यातलं मार्जिन हे जास्त होतं. सो ऑइल टू केमिकल, ज्याला आपण ओ टू सी म्हणतो, ही O two C factory shift करण्याचं काम मुकेश अंबानी यांनी प्रामुख्याने केलं ह्याच काळामध्ये. त्याचा फायदा असा झाला, या ऑइल कच्च्या तेलापासून केमिकल्स बनवल्यामुळे मुकेश अंबानी यांच्या कंपनीचा प्रॉफिट हा जबरदस्त प्रमाणात वाढला.
दोन हजार सात आठचा हाच काळ होता ज्या काळामध्ये अनिल अंबानी यांचं नाव श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये यायला लागलं. भारतातील पहिल्या वीस श्रीमंत लोकांमध्ये अनिल अंबानी यांचं नाव आलं. जगातील सुद्धा पहिल्या पन्नास लोकांमध्ये अनिल अंबानी यांचं नाव. आणि अर्थात असं म्हटलं जाऊ लागलं की छोटा भाऊ मोठ्या भावाला जड जातो की काय. नो कॉम्पिटिशन अग्रीमेंट साईन केलेलं असताना सुद्धा जिओ नावाची कंपनी दोन हजार सात मध्ये मुकेश अंबानी यांनी रजिस्टर केली. त्यावेळेस कोणालाही माहिती नव्हतं की जिओ कंपनी निश्चितपणे कोणत्या व्यवसायामध्ये येणार आहे. दोन हजार दहा पर्यंत कोर्टामध्ये एक केस टाकून अनिल अंबानी यांच्याबरोबर नो कॉम्पिटिशन अग्रीमेंट मुकेश अंबानी यांनी संपवलं आणि दोन हजार अकरा मध्ये त्यांनी जाहीर केलं की ही जिओ कंपनी टेलिकॉम सेक्टरमध्ये येईल. तोपर्यंत तत्कालीन सर्व कंपन्या, आयडिया असेल, एअरटेल असेल, टेलिनॉर असेल, टाटा डोकोमो असेल, बी एस एन एल असेल, या सर्व कंपन्यांना असं वाटत होतं की टू जी आणि थ्री जी सेक्टरमध्येच जिओची सुद्धा एंट्री होईल आणि तिथं मार्केट एकदम टाईट होतं. हा तो कालावधी होता की ज्या काळामध्ये फक्त कॉलिंगच्या पैशासाठी स्पर्धा चालत होते. हा तो काळ होता ज्या काळामध्ये इन्कमिंग फ्री देण्यावरती भर दिला जायचा. हा तो काळ होता ज्या काळामध्ये लाईफ टाईम इन्कमिंग फ्री अशा स्कीम्स काढल्या गेल्या. एक पैसा कॉलिंगवरती काम चालायचं. या काळामध्ये तीनशे रुपयाला एक जीबी डेटा मिळायचा. मुकेश अंबानी हे मार्केटमध्ये उशिरा आलेले प्लेअर होते, परंतु लास्ट प्लेअरचा ऍडव्हान्टेज त्यांच्याकडे होता. असं म्हटलं होतं ना, बिग बॉस मध्ये वाईल्ड कार्ड एंट्री जो व्यक्ती घेतो त्याला खूप मोठा ऍडव्हान्टेज असतो, कारण तो पूर्ण गेम बाहेरून पाहून आलेला असतो. सेम फायदा मुकेश अंबानी यांना झाला. पूर्ण टेलिकॉम इंडस्ट्रीचा अभ्यास करून त्यांनी या व्यवसायात उतरायला सुरुवात केली. दोन हजार सात मध्ये कंपनी रजिस्टर केलेली आहे. त्याच वेळेस फोर जी सर्कलचे काही राईट्स जे असतात ते इन्फोटेल या कंपनीने घेतलेले होते. दोन हजार अकरा मध्ये मुकेश अंबानींनी फोर जी सर्कलचे राईट घेतलेल्या इन्फोटेल कंपनीलाच विकत घेतलं. लोक तर असंही म्हणतात की ही इन्फोटेल कंपनी मुकेश अंबानी यांनी स्थापन करून त्या व्यक्तीला फोर जी सर्कलचे राईट घ्यायला लावलेले होते, जेणेकरून बाकीच्या लोकांना कळूच नाही की मुकेश अंबानी एंट्री करणार आहेत. परंतु घाई घाई करत दोन हजार बारा तेरा मध्ये त्यांनी जिओ लॉन्च नाही केलं. पुढचे तीन वर्ष प्रामुख्याने अभ्यास त्यांनी केला. जे टॉवर उभं करण्यासाठी, एक टॉवर उभं करण्यासाठी तीस ते एकतीस लाख रुपयाची कॉस्टिंग लागती. I I टीच्या विद्यार्थ्यांना घेऊन त्यांनी तेच टॉवर दहा लाखामध्ये उभं केलं. मुंबई सर्कलमध्ये आयडिया, एअरटेल, व्होडाफोन, बी एस एन L या सगळ्यांचे मिळून तीन हजार टॉवर होते. यांनी फोर जीचे दहा हजार टॉवर फक्त मुंबई सर्कलमध्ये उभे केले. तुम्ही विचार करा काय वेगाने विस्तार करण्याच्या दृष्टीने त्यांनी ह्या व्यवसायामध्ये एंट्री केलेली होती. आणि पुढचे तीन वर्ष प्रचंड अभ्यास करून इंटरनेटवरती भर देण्याच्या हिशोबाने त्यांनी दोन हजार सोळा मध्ये त्यांची जिओ कंपनी लॉन्च केली आणि जिओ कंपनी लॉन्च होत्याच मार्केट हलून गेलं.
मार्केटमध्ये त्यांनी इमिजिएट घोषणा केली की माझ्याकडून, माझ्या जिओ कंपनीकडून आउटगोईंग कॉल्स फ्री दिले जातील, इंटरनेट पूर्णपणे फ्री असेल. त्या काळामध्ये मुकेश अंबानी एवढी मोठी घोषणा करतील हे इतर कॉम्पिटिटरला माहितीच नव्हतं. त्यामुळे इतर सर्व जे कॉम्पिटिटर्स होते त्यांच्याकडचे कस्टमर्स हे पूर्णपणे कन्व्हर्ट व्हायला लागले मुकेश अंबानीकडे. सुरुवातीच्या काळात पहिल्या सहा महिन्यासाठी फ्री दिली गेलेली फॅसिलिटी त्यांनी अजून सहा महिने वाढवली आणि मार्केटमधल्या मॅक्झिमम कंपन्या ह्या बंद पडल्या. त्या काळातली टाटा डोकोमो कंपनी बंद पडली, एअरसेल कंपनी बंद पडली, रिलायन्स कम्युनिकेशन जे अनिल अंबानी कंपनी चालवायची तीही नंतरच्या काळामध्ये बंद पडून गेली. युनिनॉर, त्याच्यानंतर टेलिनॉर झालं, तीही कंपनी बंद पडली. आयडिया, व्होडाफोन सारख्या दोन दिग्गज कंपनी यांना मर्जर करावं लागलं आणि इव्हन एअरटेल सारख्या कंपनी सुद्धा स्वतःचा निभाव लावण्यासाठी प्रचंड जास्त कष्ट कष्ट घ्यावे लागले. जिओ लॉन्च झाल्यानंतर मार्केटमध्ये जिओने इतका धुमाकूळ घातला की जिओच्या यशामुळं प्रचंड जास्त फायदा हा मुकेश अंबानी यांना झाला. जिओ ज्यावेळेस लॉन्च झालं त्याच्यावेळेस हजारो कोटींचं कर्ज त्यांच्यावरती होतं. हे हजारो कोटींचं कर्ज फेडण्यासाठी त्यांनी गुगल सारखी इन्व्हेस्टमेंट तिथं आणली. गुगलनी जिओमध्ये इन्व्हेस्ट केलं, फेसबुकचे जे फाउंडर आहेत मार्क झुकरबर्ग यांनी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलं आणि सोबतच काही कंपन्यांनी इन्व्हेस्ट केलं. त्यामुळे ही कंपनी डेप्ट फ्री झाली, ज्याला आपण म्हणतो कंपनी कर्ज फ्री झाली. ही जिओ कंपनी फक्त टेलिकॉम सेक्टर पुरती मर्यादित न ठेवता ह्या जिओने अजून अनेक गोष्टी लॉन्च केल्या. जसं की जिओ पे तुम्हाला माहिती आहे, जिओ फायनान्शियल सर्व्हिसेस तुम्हाला माहिती आहे, अजिओ तुम्हाला माहिती आहे. रिलायन्स इंडस्ट्री वेगळ्या वेगळ्या सेक्टरमध्ये पूर्णपणे त्यांनी एंट्री केली आणि मार्केट कॅप्चर करण्यास सुरुवात केली. एवढंच काय, तुम्हाला सगळ्यांना जिओ सिनेमाचं एक्झाम्पल माहिती आहे. जिओ सिनेमामध्ये ज्यावेळेस बिडिंगची वेळ आली, डबल बिडिंग करून जिओने I P एलचे राईट्स विकत घेतले आणि पूर्णपणे फ्री I P L दाखवण्यास सुरुवात केली, ज्यामुळे जे कोणी हॉटस्टारकडे कस्टमर होते ते सगळेचे सगळे कन्वर्ट झाले जिओकडे. याच्या पुढचं पाऊल म्हणजेच काय, तर डिझनी बरोबर जो हॉटस्टारचा अग्रीमेंट केला होता तशाच पद्धतीचा अग्रीमेंट जिओ यांनी, जिओ सिनेमा यांनी हॉटस्टार सोबत केलं. स्टार इंडिया ज्या व्यक्तीने टॉपला नेलं, स्टार इंडियामध्ये उदय शंकर काम करायचे, पूर्ण मार्केटमध्ये स्टार इंडिया आणि पूर्ण जे काही स्टार इंडियाचे चॅनल्स आहेत याचा विस्तार करण्याचं ज्यांनी काम केलं त्या उदय शंकरला जिओ सिनेमामध्ये कोणी घेतलं तर मुकेश अंबानी यांनी घेतलं. आणि त्यानंतरचा जो जिओ सिनेमाचा विस्तार झालेला आहे, येणाऱ्या काळामध्ये मॅक्झिमम वेब सिरीज तुम्हाला जिओ सिनेमावरती दिसतील. फिफा सारखा वर्ल्ड कप जिओ सिनेमावर दिसेल, वन डे असेल किंवा टेस्ट सिरीज असेल किंवा I P L असतील, हे सुद्धा तुम्हाला जिओ सिनेमावर दिसेल. प्रो कबड्डीच्या मॅचेस सुद्धा तुम्हाला जिओ सिनेमावरती दिसतील आणि अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी त्यांनी जिओ सिनेमावर दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पूर्ण वायकॉम एटीन जे आहे, ज्याच्या अंडर कलर्सचे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस चॅनल्स आहेत, इव्हन वूटचा डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, हा सुद्धा जिओचा आहे. नुकतंच पेप्सी आणि कोकोला यांना टक्कर देण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापन झालेली एक कंपनी होती कॅम्पाकोला. ती कंपनी सुद्धा जवळपास पंचवीस करोड रुपयामध्ये जिओ यांनी विकत घेतलेली आहे आणि रिलायन्स इंडस्ट्रीच्या अंडर पूर्णपणे हा व्यवसाय यशस्वीरित्या चालणार आहे. मुकेश अंबानी यांच्या चिरंजीवाचा लग्नाचा सोहळा आपण सगळ्यांनी जामनगरचा पाहिलेला असेल.
बरेच जण तिथे गेल्यावर म्हणू लागले की अरे किती झाडं लावलेली आहेत. ज्यावेळेस जामनगरची जमीन घेतली गेली त्यावेळेस सरकारकडनं काही नियम सांगण्यात आले की तीस टक्के जमिनीवरती तुम्हाला पर्यावरणाच्या दृष्टीने काही बदल करावे लागतील. आणि ही सुद्धा संधी मुकेश अंबानी यांना दिसली. सर्वसामान्य झाडं लावण्याच्या ऐवजी पंधराशे एकरमध्ये मुकेश अंबानी यांच्या कंपनीने रिफायनरी जवळ आंब्याची झाडं लावले. आज भारत देशामध्ये सर्वात जास्त आंबा जर कुठल्या कंपनीकडनं एक्सपोर्ट केला जात असेल तर तो याच मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स कंपनीकडनं एक्सपोर्ट केला जातो आणि त्यातूनही हजारो कोटी रुपये मुकेश अंबानी यांना मिळतात. गेल्या पन्नास वर्षामध्ये मुकेश अंबानी यांनी रिलायन्स उद्योग समूहाचं एका साम्राज्यात रूपांतर केलेलं आहे. आणि आजच्या घडीला सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेसपर्यंत आपण अनेक प्रोडक्ट वापरतो. कदाचित त्याच्यावरती रिलायन्स हे नाव लिहिलेलं नाहीये किंवा जिओ हे नाव लिहिलेलं नाहीये, परंतु त्याचा प्रॉफिट जो आहे तो रिलायन्सला जातो, कारण त्या कंपनीमध्ये जी भागीदारी आहे ती रिलायन्स उद्योग समूहाची. आणि याच साम्राज्याचा विस्तार आता मुकेश अंबानी यांची मुलं करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे ही कंपनी मोठी होईल. कशा पद्धतीने ही कंपनी ग्रोथ करते हेही निश्चितच पाहण्यासारखं आहे. मुकेश अंबानी यांच्या या पूर्ण जीवन प्रवासातून तुम्हाला काय शिकायला मिळालं आणि तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही कोणता व्यवसाय करू इच्छिता हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या आवडीच्या लोकांना शेअर करा आणि निश्चितच लाल कलरचं बटन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.